छत्रपती संभाजीनगर शहरातील प्रियदर्शनी उद्यानामध्ये उभारण्यात येणाऱ्या स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या कामाची आणि उद्यानाची शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी पाहणी केली. प्रियदर्शनी उद्यानासाठी सरकार दुर्लक्ष करत आहे. हे काम रखडलं होतं, याला सरकार जबाबदार आहे, मात्र आम्ही याचा पाठपुरावा करत आहे, असे खैरे म्हणाले. तर एकनाथ शिंदे हे दोन तीन महिन्यांचे मुख्यमंत्री आहेत, त्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील असा विश्वास खैरे यांनी व्यक्त केला आहे.
शिवसेना शिंदे गट सातत्यानं सांगतो की आम्ही खरी शिवसेना, आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे नेतो, पण या ठिकाणी बाळासाहेबांचा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आता या ठिकाणी हे काम रखडलंय, तर या ठिकाणी त्यांचं प्रेम
नाही, काम रखडलं नाही आहे, हळूहळू काम चालू आहे आणि त्याला ह्या हे सरकारसुद्धा जिम्मेदार आहे. ते म्हणतात ना, आम्ही आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत, ते त्यांच्या त्या कारणामुळेच त्या ठिकाणी शांत हळूहळू चालणार. पण तरी वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी येतोय, विरोधी पक्ष नेता येतात, कधी आमचे सुभाष देसाई साहेब कोणी आलं की ते जातात. आणि माननीय उद्धवजी सुद्धा इथे एक दोन वेळेस येऊन गेले, त्यांच्या सूचना काही आहे. आता पुतळ्याचं त्या ठिकाणी फाय मॉडेल फायनल करायचं ते सहा महिन्यात होणार आहे. ते झालं की मला असं वाटतं की माननीय उद्धवजी सुद्धा सात तारखेला इथं येऊ शकतात. ते आले तर ही तारीख नक्की होणार. मुंबईची तारीख जी आहे स्मारकाची ती तेवीस जानेवारी हे नक्की झालेली आहे दोन हजार पंचवीस. तर कदाचित त्याच्या मागे दोन चार दिवस मागे पुढे ही सुद्धा तारीख त्याच वेळेस फायनल होईल असं आम्हाला वाटतं. मी स्वतः माननीय उद्धव साहेबांशी जाऊन भेटणार आहे आणि त्यांना हे सगळं सांगणार आहे आजचा रिपोर्ट, आणि मग त्याप्रमाणे आम्ही तारीख नक्की, एकदा तारीख नक्की केली ना की मग सगळे काम फटाफट होतं. असं
मात्र दोन अडीच वर्षापासून शिंदेचं सरकार आहे, त्यांनी ह्याच्याकडे
नाही नाही दुर्लक्ष केलं त्यांनी, दुर्लक्ष केलं. आणि ते त्यांना काय वाटतं की ते स्वतः, आणि ते म्हणतात नाही आम्ही ओरिजिनल शिवसेना आहे. ओरिजिनल शिवसेना ते नाही आहे. ओरिजिनल शिवसेना ही माननीय बाळासाहेबांनी स्थापन केलेली आहे. त्याच्यानंतर माननीय उद्धवजी नेतृत्व करतात आणि त्यामध्ये आम्ही स्वतः या ठिकाणी संभाजीनगरला पहिल्या दिवशीपासून इथं आहोत, पहिल्या दिवशीपासून स्थापनेपासून इथं आहोत. इतके इतके वर्ष झाले, एकोण एक जवळपास एकोणचाळीस वर्ष झाले. त्यामुळे ही आमची शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना आहे, त्यांची शिवसेना काही ओरिजिनल नाही. परंतु या ठिकाणी माननीय उद्धव साहेब स्वतःच पाहतील आणि सर्व संपूर्ण फायनल करतील आणि बहुतेक तेवीस जानेवारीच्या आसपास दोन चार दिवस मागे पुढे ह्या वास्तूचं त्या ठिकाणी शुभारंभ होईल.